लोकांना जे कबूल केलं, उत्पादन खर्च पन्नास टक्के भाव देऊ, हमी भाव म्हणजे नफा धरून भाव ठरवू, पंधरा लाख नोकऱ्या पंधरा लाख खात्यात टाकू, दोन कोटी नोकऱ्या करू, हे काही झालं नाही. हे लबाडाचं आमंत्रण जेवल्यावर खरं आहे म्हणून लोकांमध्ये रिॲक्शन.
आम्ही गेल्या एकोणीस वर्षापासून वेगळ्या विदर्भाचे आंदोलन करत आहोत. सगळ्या पक्षांनी आम्हाला धोका दिलेला आहे. काँग्रेसनी, भाजपनी, त्यांनी ठराव सुद्धा.
Vidarbha प्रदेश हा सगळ्या प्रदेशांमध्ये समृद्ध प्रदेश आहे. शेती, खनिज, जंगल संपत्ती, वीज हे सगळं विदर्भाच्या जवळ आहे आणि म्हणून लोकांना Vidarbha पाहिजे.
विदर्भाला दोन्ही राष्ट्रीय पक्षांनी आतापर्यंत वसाहत म्हणून त्यांनी वापरून घेतलं सत्तेसाठी आणि त्यांनी सातत्यानं मागच्या त्रेसष्ट वर्षामध्ये विदर्भातून खनिज संपत्ती असू द्यात किंवा नैसर्गिक संसाधनं असू द्या, यांची सातत्यानं लूट चालू आहे.
कोणीही केलेला नाहीये. आणि समृद्धी जी आहे ती बेसिकली शेतकरी कसा आहे, इथे रोजगार कसा मिळणार आणि सामान्याचं जीवन कसं सोपं होईल या दृष्टीनं आजपर्यंत कुठल्याही पक्षाने विचार केलेला नाहीये. चार जून नंतर काय परिस्थिती राहील यावर विदर्भाचं काही भविष्य अवलंबून.
परंतु जनतेला Vidarbha पाहिजे आणि ह्यावेळेस जेही व्होटिंग झाली ते विदर्भाच्या बाजूनं झाली, त्यामुळे आज बीजेपी हे विदर्भातून त्याचा नायनाट होत आहे.
मुद्दा मांडला विधानसभेत की विदर्भाचं बॅकलॉग राहिलेलं नाही, बॅकलॉगपेक्षा आम्ही जास्त दिलेला आहे, त्यांचा मी निषेध करतो.
टक्के प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये भागीदारी करू, परंतु यांना विदर्भाच्या जनतेसोबत भरपूर अन्याय केला आणि सतत आजपर्यंतही करत आहे.
लेकिन Vidarbha के अंदर में एक ऐसा संगठन है, Vidarbha राज्य आंदोलन समिति, बस ये इन पर ही खौफ रखा है जो इन लोगों को डर. आज जो हमारी मुख्य सीट है नितिन गडकरी की, Vidarbha राज्य आंदोलन समिति के एक एक कार्यकर्ताओं ने सर पूरे बीस दिन पूरी ताकत झोंक ली कि नितिन गडकरी बैकफुट पर पहुंचे.
ढाई करोड़ जनता को बैकफुट पर डाल दिया है. उनका दिन ब दिन शोषण हो रहा है, उनके पास रोजगार नहीं है, महिला अत्याचार बढ़ गए हैं. नितिन जी गडकरी नागपुर को स्मार्ट सिटी करते करते ये क्राइम सिटी कब हो गई है ये उनको पता नहीं.
स्पष्ट भूमिका, सरकार कोणी येवो त्यांना ऐशी तैशी करून विदर्भाचं स्वतंत्र राज्य निर्माण करावंच लागेल. परिस्थिती आपोआप तशी तयार झालेली आहे.
नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine news आणि डब्ल्यू एच न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी टिळक पत्रकार भवन परिसरामध्ये आहे आणि टिळक पत्रकार भवन परिसरामध्ये Vidarbha राज्य आंदोलन समितीच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली आणि एक मे जो महाराष्ट्र दिवस असतो त्या दिवशी Vidarbha राज्य आंदोलन समितीच्या वतीने काळा दिवस पाळण्यात येणार आहे. आमच्यासोबत जे Vidarbha राज्य आंदोलन समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट वामनराव चटप सर आहेत, जे माजी आमदार सुद्धा आहेत आणि श्रीनिवास खांदेवाल सर आहेत, जे अर्थतज्ञ आहेत आणि बरेच काही विदर्भवादी इथे नेता आहेत, केदार सर सर वगैरे आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, एक मेला तुम्ही काळा दिवस म्हणून पाळणार आहात, नेमकं काय कारण आहे?
याचं कारण असं की चार वर्ष द्विभाषिक मुंबई राज्यात राहून आणि त्रे त्रेसष्ट चौसष्ट वर्ष स्वतंत्र मराठा महाराष्ट्र राज्यात मराठी भाषिकाच्या राहून सुद्धा आमच्या वाट्याला आलं कुपोषण, आमच्या वाट्याला आलं प्रदूषण, आमच्या वाट्याला आला सोशिओ इकॉनॉमिक प्रश्न असणारा नक्षपात, आमच्या वाट्याला आला शेतकरी आत्महत्या, आमच्या वाट्याला आला कमी झालेले चार लोकप्रतिनिधी आणि आमची अवस्था गाटका भी खोया रामको भी न पाया, तीर्थ का पुण्य मेरे हात न लगा. म्हणून हा काळा दिवस आहे, म्हणून आम्ही एक मेला निषेध दिवस पाळतो.
काय काय परिस्थिती राहणार विदर्भाची लोकसभेची निवडणूक आता विदर्भाच्या संपलेलीच आहे, काय परिस्थिती राहणार दहा म्हणजे दहा निवड लोकसभा निवड क्षेत्राची?
आम्ही तर पहिल्या दिवशीपासून म्हणत होतो फिफ्टी पर्सेंट जागा आजच गेल्या आहे, दहा पैकी पाच, तीन ऑक्सिजनवर आहे, असं चित्र आज विदर्भातलं आहे.
काय कारण आहे नेमकं दहा पैकी पाचच?
याचं कारण असं आहे की जिभेला हाड नसल्यामुळे सगळे आश्वासनं देऊन टाकले आणि त्याची परिपूर्ती झाली नाही. त्याच्या आशाकांक्षाचं प्रतिबिंब त्या जाहीरनाम्याच्या उमटलं नाही निर्णय प्रक्रियेत, म्हणून लोकांमध्ये रिॲक्शन आली. आणि शेवटी जे लोकांच्या आत्महत्या कमी झाल्या नाही, लोकांना जे कबूल केलं उत्पादन खर्च पन्नास टक्के भाव धरून हमी भाव म्हणजे नफा धरून भाव ठरवू, पंधरा लाख नोकऱ्या पंधरा लाख खात्यात टाकू, दोन कोटी नोकऱ्या करू, हे काही झालं नाही. हे लबाडाचं आमंत्रण जेवल्यावर खरं आहे, म्हणून लोकांमध्ये रिॲक्शन होती आणि म्हणून लोकांनी विचारलंय त्यांना की मेरे अंगने में तुम्हारा क्या काम.
दोन हजार चौदा मध्ये म्हटले होतं, गडकरी साहेबांनी आश्वासन दिलेलं होतं, देवेंद्र फडणवीस साहेबांनी आश्वासन दिले होतं Vidarbha आम्ही वेगळा करू सत्तेत आल्यानंतर. आता दोन हजार चोवीसच्या निवडणुका झाल्या, यामध्ये आता तुम तुम्ही नवीन सरकारवर एक म्हणजे विश्वास ठेवत आहात की नवीन सरकार आलं तर आम्ही Vidarbha राज्य मागू, काय सांगाल तुम्ही?
मी अरुण केदार, पूर्व विदर्भाचा अध्यक्ष आहे. आम्ही गेल्या एकोणीस वर्षापासून वेगळ्या विदर्भाचे आंदोलन करत आहोत. सगळ्या पक्षांनी आम्हाला धोका दिलेला आहे. काँग्रेसनी, भाजपनी, त्यांनी ठराव सुद्धा घेतले. त्यांनी भुवनेश्वरमध्ये बनवारीलाल पुरोहित यांच्या अध्यक्षतेखाली बिल आणलं होतं की वेगळं सत्तेवर आल्यावर वेगळा Vidarbha करू. या सगळ्या खोटारड्या लोकांवर आम्ही विश्वास ठेवला आणि त्याचा आम्हाला अपयश आलं. आणि यांनी आता तर ते बदलले, आता तर विदर्भाचं नाव सुद्धा घेत नाही. ते आले, येतात, चुनावी जुमला सांगतात लोकांना आणि खोटे आश्वासनं देऊन पुन्हा त्या तो जो मुद्दा आहे त्या मुद्द्यावर पडदा टाकतात.
तर हे हे जे प्रकार सुरू आहे, म्हणून आम्ही यावेळेस लोकसभेत काही सीटाही सुद्धा लढवल्या होत्या विदर्भाच्या नावाने. हे आमची पहिलीच वेळ आहे. आतापर्यंत आम्ही यांना मतदान करत होतो, पण हे खोटे आश्वासन देत असल्यामुळे आता आम्ही आमच्या पक्ष म्हणजे आंदोलन समिती आंदोलन करेल आणि जय जय Vidarbha पार्टी ही बॅलेट पेपरमधून Vidarbha कसा मिळेल हे जनतेपुढे सांगेल.
खांडेलवार सर, तुम्ही काय सांगाल? एक अर्थतज्ञ आहात आणि Vidarbha हे खनिज संपत्तीचं एक माहेरघर म्हटलं जातं. काय वाटतंय तुम्हाला, गडकरी साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी आश्वासन दिलेलं होतं वेगळा Vidarbha देणार, त्यांना विसर पडला. आता नवीन सरकार जर येणार तर काय अपेक्षा आहेत तुमच्या?
पहिली गोष्ट म्हणजे Vidarbha प्रदेश हा सगळ्या प्रदेशांमध्ये समृद्ध प्रदेश आहे. शेती, खनिज, जंगल संपत्ती, वीज हे सगळं विदर्भाच्या जवळ आहे आणि म्हणून लोकांना Vidarbha पाहिजे. पश्चिम महाराष्ट्राला Vidarbha का पाहिजे? तर हे सगळं आहे म्हणून. आणि आम्ही Vidarbha का मागतो? हे सगळं आहे म्हणून, हे आमच्याजवळ आहे. पूर्वी असं दाखवलं गेलं की मुंबई सगळ्यांचे प्रश्न सोडवू शकेल. मुंबई सोडवू शकत नाही, ती स्वतःचे प्रश्न सोडवू शकत नाही. नंतर असं झालं की बा महाराष्ट्र हा सगळ्यात पुरोगामी हे राज्य आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही त्याच्याबरोबर जातात. आम्हाला अनेक लोकांनी सांगितलं तुमचं भाग्य आहे, तुम्ही त्यांच्याबरोबर जाता. आता हे जे इलेक्शन झालं याच्यामध्ये जी काही भाषा वापरली गेली त्याच्यावरून मला नाही वाटत की कोणी त्याच्यावर विश्वास ठेवेल किंवा ते काही सुसंस्कृत आणि पुरोगामी आहे म्हणून. आणि मग पुरोगामी याचा अर्थ असा आहे की सगळ्यांना न्याय देणारा. मग पश्चिम महाराष्ट्र विदर्भाला न्याय देतो का? मग पुरोगामी तो कुठे आलं? पुरोगामी म्हणजे तुम्ही सगळ्यांना न्याय देता. विदर्भाला जर न्यायच दिला जात नाही तर आज इथले कुटुंबाच्या कुटुंब स्थलांतरित होणं ही ही लाज लावणारी गोष्ट आहे आणि त्याच्याकडे सरकारचं लक्ष नाही.
सर, तुम्ही थोडंसं समोर येऊन जा. काय नाव आहे तुमचं?
मी डॉक्टर रमेश कुमार कसबे.
काय वाटतंय, वेगळा विदर्भाची मागणी अनेक वर्षापासून होत आहे, आता नवीन सरकार येईल त्यावर अपेक्षा आहे.
सर, वास्तव असं आहे, विदर्भाला दोन्ही राष्ट्रीय पक्षांनी आतापर्यंत वसाहत म्हणून त्यांनी वापरून घेतलं सत्तेसाठी आणि त्यांनी सातत्यानं मागच्या त्रेसष्ट वर्षामध्ये विदर्भातून खनिज संपत्ती असू द्या किंवा नैसर्गिक संसाधनं असू द्या यांची सातत्यानं लूट चालवलेली आहे. ही लूट थांबवणं गरजेचं आहे, हे आम्ही लोकांना पटवून देऊ आणि बऱ्याच लोकांना ते पटलेलं आहे. पण प्रश्न असा आहे की आमच्या याला जे राजकीय पद्धतीने जे उत्तर पाहिजे होतं ते त्यांना अजूनपर्यंत मिळालेलं नाही. पण मागच्या दोन निवडणुकांमध्ये हे दाखवून दिलेलं आहे की विदर्भाचे लूट जर तुम्ही थांबवू शकला नाहीत, विदर्भाच्या तरुण तरुणांना नोकऱ्या देऊ शकला नाही किंवा जॉब देऊ शकले नाहीत आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या जर तुम्ही थांबवू शकला नाहीत, इथली अर्थव्यवस्था जर सांभाळू शकला नाहीत तर अपयश तुमच्या वाट्याला येईल हे सातत्यानं दाखवून दिलं. आणि म्हणूनच घोषित न होता सुद्धा याची मोठी किंमत भारतीय जनता पक्ष प्रणित आघाडीला यावेळेस या निवडणुकीमध्ये आणि मागच्या वेळेस काँग्रेसच्या निव आघाडीला ही किंमत मोजावी लागली. हे सत्य आपल्याला नाकारून चालणार नाही आणि याच्या पुढची लढाई याच्यापेक्षा जास्त तीव्र राहील, एवढंच फक्त आम्ही इशारा देऊ इच्छितो.
काय चित्र राहणार चार जूनला विदर्भाचे, विदर्भामध्ये काय चित्र राहणार? तुम्ही विदर्भवादी आहात.
चित्र काय राहील हे महत्वाचं नाही आहे, पण प्रत्येकच सत्ताधारी पक्ष असो, कुठलाही पक्ष असो, आजपर्यंत विदर्भाचा विचार कोणीही केलेला नाहीये. आणि समृद्धी जी आहे ती बेसिकली शेतकरी कसा आहे, इथे रोजगार कसा मिळणार आणि सामान्याचं जीवन कसं सोपं होईल या दृष्टीनं आजपर्यंत कुठल्याही पक्षाने विचार केलेला नाहीये. चार जून नंतर काय परिस्थिती राहील यावर विदर्भाचं काही भविष्य अवलंबून नाही असं मला वाटतं.
म्हणजे विदर्भाचं भविष्य अवलंबून नाही जोपर्यंत वेगळा Vidarbha होत नाही. अजूनही काही तरुण विदर्भवादी आमच्या सोबत आहेत. काय नाव आहे तुमचं?
मी मुकेश मासुरकर, Vidarbha राज्य आंदोलन समितीचा युवा आघाडीचा प्रदेश अध्यक्ष आहे.
काय चित्र राहणार चार जूनला?
बघा, चार जून अगोदर एक मई येते आणि एक मेला आपण पासष्टव्या वर्षात महाराष्ट्रात सामील झालेलो आहोत. पासष्ट वर्ष होऊन राहिले आणि पासष्ट वर्षात चित्र हे वृद्ध विकारक राहिलं. शेतकऱ्यांच्या आत्महत्या दिवसेंदिवस वाढत चालल्या, बेरोजगारांचं पलायन हे झपाट्यानं वाढत चाललं आणि आता ज्या प्रकारे बेरोजगार ज्या प्रकारे आजच्या घडीला शहरात क्राईम पसरवत आहे आणि त्याला जबाबदार एकंदरीत राज्यकर्ते आहे, कारण ते राज्यकर्त्यांना Vidarbha नको परंतु जनतेला Vidarbha पाहिजे. आणि ह्यावेळेस जेही व्होटिंग झाली ते विदर्भाच्या बाजूनं झाली, त्यामुळे आज बीजेपी हे विदर्भातून त्याचा नायनाट होत आहे.
यावेळी जे म्हणजे मतदान झालं ते विदर्भाच्या बाजूनं झालं, वेगळा Vidarbha व्हायला पाहिजे म्हणून मतदान झालं असं विदर्भवादीची भावना आहे. तुमची काय भावना आहे? तुम्ही नाव सांगा.
मी गुलाबराव धांडे, उपाध्यक्ष, Vidarbha राज्य आंदोलन समिती, नागपूर. तर मी याच्यासाठी म्हणेन की मागच्या अधिवेशनामध्ये अर्थमंत्री पवार, अजित पवारनी मुद्दा मांडला विधानसभेत की विदर्भाचं बॅकलॉग राहिलेलं नाही, बॅकलॉगपेक्षा आम्ही जास्त दिलेला आहे, त्यांचा मी निषेध करतो. आणि स एक सा छोटंसं उदाहरण देतो. नागपूर तालुक्याचा मी अभ्यास केलेला आहे. नागपूर तालुक्यामध्ये एकोणीस दोन हजार अकराच्या जनगणनेप्रमाणे तीन लाख दोन हजार नऊशे लोकसंख्या आहे. या तीन लाख दोन हजार नऊशे लोकसंख्येला तीस हजाराला एक प्राथमिक स्वास्थ्य केंद्र, याप्रमाणे दहा प्राथमिक स्वास्थ्य केंद्र नागपूर तालुक्याला पाहिजे होते. पण प्रश्न आहे, आहेत किती? फक्त दोन, ओनली सेवन. आठ पी एच सीचा बॅकलॉग फक्त नागपूर तालुक्यात आहे. दुसरी गोष्ट, या लोकसंख्येला साठ उपकेंद्र, नर्सचे उपकेंद्र साठ पाहिजे होते, आहेत किती? वीस. म्हणजे एका तालुक्यात चाळीस उपकेंद्राचा बॅकलॉग. वाडी लोकसंख्या आहे अधिकृत अनधिकृत नव्वद हजार वाडीची लोकसंख्या, आणि वाडीच्या लोकसंख्येला प्राथमिक आरोग्य केंद्र किती पाहिजे होते? तीन तीन पाहिजे होते. आहेत का? झिरो. ग्रामीण रुग्णालय एक पाहिजे होतं, आहे का? झिरो. हे
तुमची भूमिका काय आहे ते तुम्ही सांगा.
माझी भूमिका आहे की विदर्भाचा बॅकलॉग संपलेला नाही, बॅकलॉगवर कोणतंही काम केलं नाही. चौऱ्याण्णव साली तीन लाख करोडचा बॅकलॉग म्हटलेला होतो, त्याचा आता या रूपानं, या प्रगतीच्या रूपानं आता तो दहा लाख करोडच्या वर गेला असेल. आणि हा बॅकलॉग पूर्ण न करता विधानसभेत घोषणा करता का बॅकलॉगपेक्षा जास्त दिलेला आहे, हे विधानसभेत मंत्र्यासारख्या माणसांनी खोटं बोलू नये. आणि त्याच्या म्हणूनच आम्ही एक मेला त्याचा निषेध करत आहोत. आणि पुन्हा नव्या चेतनेने सगळ्या प्रतिनिधीला भेटून आम्ही त्यांना कानात सांगू की आमचे हे प्रश्न आहेत, जनतेच्या प्रश्नात ह्या तीन करोड जनतेचा प्रश्न तुमच्या समोर ठेवलेला आहे. तुम्ही आता पुढच्या पाच वर्षात लोकसभेत पीडित विदर्भाची आवाज उचला.
पीडित विदर्भाची आवाज उचला असा आता घोषणाबाजी होत आहे. तुमचं काय भावना आहे? तुमचं नाव सांगा.
मी प्रशांत जयकुमार, Vidarbha राज्य आंदोलन समिती वाहतूक आघाडी नागपूर जिल्हाध्यक्ष. सर, कसं आहे, कोळसा काळा असतो आणि त्याला किती बी घासलं किंवा त्याला फोडून बी बघितलं तर तो गोरा होत नाही. हे कोळशासारखे काळे आहे. कारण यांनी जेव्हा विदर्भाला पश्चिम महाराष्ट्रामध्ये यांनी ॲड केलं तेव्हा यांनी विदर्भाच्या जनतेला आश्वासन दिलं होतं की आम्ही पंचवीस टक्के तुम्हाला रोजगार देऊ, आम्ही पंचवीस टक्के तुम्हाला आरक्षण देऊ, आम्ही तुम्हाला पंचवीस टक्के प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये भागीदारी करू. परंतु यांना विदर्भाच्या जनतेसोबत भरपूर अन्याय केला आणि सतत आजपर्यंतही करत आहे. विदर्भाच्या वाहन चालकावर अन्याय होत आहे, पेट्रोल डिझेलचे भाव वाढलेले आहे, बेरोजगारी आहे, महिला सुरक्षित नाही आहे आणि वारंवार आहे जेव्हा जेव्हा चुनाव होतात तेव्हा तेव्हा हे मोठमोठे बोलबच्चन देतात. अमिताभ बच्चन आणि बोल बच्चन हे जे कहावत आहे का नाही, हे ह्या त्या, त्या प्रकारे करतात. आणि यांना धडा शिकवण्यासाठी Vidarbha राज्य आंदोलन समिती हे सतत रस्त्यावर उतरेल, आंदोलन करेल. कारण कसं आहे, जेव्हा रावणाची लंका जळवण्याकरिता हनुमान एक काफी होते तर इथे तर हजार विदर्भवादी हनुमान आहे. आणि मोदी असो किंवा आणखी कोणी बी असो, त्यांची लंका जाळण्याचे काम आम्ही करून, कारण विदर्भाच्या जनतेसोबत हे वारंवार अन्याय करत आहे, याकरिता आम्ही तत्पर आहोत. आणि आमचं काहीही झालं तरी आम्ही छाती फाडून सांगणार आहोत की Vidarbha आमच्या आहे आणि आमच्या असेल, आमच्या राहील.
Vidarbha राज्य वेगळं झालंच पाहिजे, अनेक वर्षापासून मागणी आहे. काय भावना आहेत तुमच्या? तुमचं नाव सांगा.
रविंद्र भामोडे, मध्य नागपुर व्यापारी आघाड़ी अध्यक्ष.
Vidarbha हमको आज चाहिए, ये हमारे आने वाले युवकों की गर्ज है, क्योंकि हमारा पढ़ा लिखा लड़का नौकरी नहीं मिल रही उसको। नागपुर, जैसे हमारे सर ने बताया कि आज नागपुर शहर सबसे बड़ा क्राइम हब हो गया। क्राइम हब होने का कारण क्या है? राज्य सरकार, केंद्र सरकार। अगर ये Vidarbha के साथ में सही तरीके का न्याय करते, Vidarbha के युवाओं के साथ में, पढ़े लिखे बच्चों के साथ में अगर सही न्याय करते, तो आज युवा, जो युवा वर्ग है, ये क्राइम की ओर नहीं मुड़ता। अगर ये बच्चों को अगर सही तरीके से नौकरी दे दे तो क्राइम डेफिनेटली जीरो परसेंट में नागपुर का आ सकता है, ऐसा हम लोगों का मानना है। इन लोगों को किसी का डर नहीं है। जैसे हमारे परिवार में एक मुखिया रहता, कोई बच्चे हम लोग किसी न किसी से डरते हैं, ऐसे ही ये राजनेता किसी के बाप से नहीं डरते। लेकिन Vidarbha के अंदर में एक ऐसा संगठन है, Vidarbha राज्य आंदोलन समिति, बस ये इन पर ही खौफ रखा है जो इन लोगों को डर। आज जो हमारी मुख्य सीट है नितिन गडकरी की, Vidarbha राज्य आंदोलन समिति के एक एक कार्यकर्ताओं ने सर पूरे बीस दिन पूरी ताकत झोंक ली कि नितिन गडकरी बैकफुट पर पहुंचे। और ये हमारे Vidarbha राज्य आंदोलन समिति के हमारे नरेश भाऊ वगैरह जो घूम रहे थे धूप के अंदर में, जो हम लोग घूमे, तो Nitin Gadkari
यानी यानी आपको आपको लग रहा है कि बैकफुट पे आएंगे नागपुर से?
hundred percent sir.
Nitin Gadkari ji back foot पे आएंगे, ऐसे विदर्भवादियों का कहना है. आपका क्या कहना है?
बिल्कुल सही बात है. जिन्होंने पूरे Vidarbha के ढाई करोड़ जनता, मेरा नाम नरेश निमजे, मैं Vidarbha राज्य आंदोलन का शहर अध्यक्ष हूँ.
आपका नाम बताइए.
जिन्होंने Vidarbha के ढाई करोड़ जनता को बैकफुट पर डाल दिया है, उनका दिन ब दिन शोषण हो रहा है, उनके पास रोजगार नहीं है, महिला अत्याचार बढ़ गए हैं. नितिन जी गडकरी नागपुर को स्मार्ट सिटी करते करते ये क्राइम सिटी कब हो गई है ये उनको पता नहीं है, तो वो तो बैकफुट पे आने वाले हैं. Vidarbha से पूरे दस के दस सीट इनकी जाने वाले हैं. बड़े मियाँ सो बड़े मियाँ, छोटे मियाँ भी सुभान अल्लाह, इतना ये झूठ बोलते हैं. इनके बड़े नेता तो झूठ बोलते हैं, लेकिन ये भी झूठ बोलते हैं. उन्नीस सौ सत्तानवे में भुवनेश्वर में जो कार्यकर्ता की बैठक हुई थी, वहाँ पे Vidarbha का ठराव पास किया था. उसके बाद इन्होंने तीन छोटे राज्य दिए, एक छत्तीसगढ़ दिया, उत्तरांचल दिया और झारखंड दिया, लेकिन उस समय Vidarbha दिया नहीं. उसके पीछे का कारण यह है क्योंकि Vidarbha में ये सत्ता में अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान थे और शिवसेना के सपोर्ट से इनकी सरकार बनी थी. अगर ये Vidarbha दे देते थे तो शिवसेना सपोर्ट निकालते थे और वाजपेयी जी की सत्ता खुर्ची चली जाती थी. खुर्ची के डर के मारे वाजपेयी जी ने Vidarbha दिया नहीं, वाजपेयी जी ने भी हमारे ऊपर अन्याय किया है. तो ऐसे ये झूठ बोलने वाले नेते, इनको अभी Vidarbha में पूरी इनकी दसों के दसों सीट गिरा के ही हम इनको सबक सिखाने वाले हैं. दूसरे नीति ये अपने देवेंद्र फडणवीस, इन्होंने तो एक भीष्म प्रतिज्ञा ली थी, जब तक Vidarbha होता नहीं तब तक मैं शादी करूंगा नहीं. तो ऐसे झूठे नेते हमको मिले हैं, इस कारण ये Vidarbha का विनाश हो रहा है, मैं ऐसा बोलूंगा. और ये दोनों ने, नितिन जी गडकरी और देवेंद्र फडणवीस, इन्होंने Vidarbha के ढाई करोड़ जनता के साथ विश्वासघात किया है, विश्वासघात के लोग.
निश्चितच जे आहे म्हणजे एकूणच Vidarbha राज्य आंदोलन समितीची एकच भावना आहे की वेगळा Vidarbha द्या आणि वेगळा Vidarbha देत नसाल तर आम्ही तीव्र आंदोलन करू, अशीच भावना या संपूर्ण विदर्भवाद्यांनी व्यक्त केलेली आहे. माझा एक शेवटचा तुम्हाला प्रश्न आहे, कारण Vidarbha आंदोलन समितीचे तुम्ही नेतृत्व करत आहात, अध्यक्ष आहात, काय वाटतंय तुम्हाला जर नवीन सरकार आली आणि जर Vidarbha राज्य दिलं नाही पाच वर्षात, काय भूमिका राहणार तुमची?
आमची स्पष्ट भूमिका, सरकार कोणी येवो त्यांना ऐशी तैशी करून विदर्भाचं स्वतंत्र राज्य निर्माण करावंच लागेल. परिस्थिती आपोआप तशी तयार झालेली आहे. नाक दाबल्याबरोबर तोंड उघडायला लागतील आणि विचारतील जनता की बोल बापू बोल, तुला बोललं पाहिजे, आणि आपोआप उत्तर सकारात्मक मिळेल. आणि आम्ही एकमेला सांगणार आहोत, महाराष्ट्रवाद्यांना Vidarbha सोडा, देता की जाता की जनतेच्या मरेपर्यंत लाता खाता, या तऱ्हेची ऐलान आम्ही एकमेला करणार.
निश्चितच आपण बघितल्या या विदर्भवादी नेत्यांच्या भावना, त्यांची एकच मागणी आहे, Vidarbha राज्य वेगळं झालंच पाहिजे, कारण Vidarbha राज्य वेगळं झालं तर विदर्भाचा विकास होणार, बेरोजगारी दूर होणार आणि जी संपत्ती विदर्भामध्ये आहे ती प्रगती पथावर संपूर्ण Vidarbha जाणार, अशाच भावना यांनी व्यक्त केलेल्या आहेत. आणि यंदाच्या ज्या लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, दहाच्या दहाही जे उमेदवार आहेत विदर्भातील, जे भाजपचे उमेदवार आहेत ते संपूर्ण पडणार अशा अशी घोषणा सुद्धा यांनी या विदर्भवाद्यांनी केलेली आहे. त्यांना ठाम विश्वास आहे की दहाच्या दहाही सीटा भाजपच्या पडणार. परंतु मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल, हे जे संपूर्ण चित्र आहे आणि जे विदर्भवादाच्या भावना आहे हे चार जूनला स्पष्ट होणार की विदर्भातील दहाच्या दहाही सीटा भाजपच्या पडतात की कुणाच्या पडतात. तर आपण तोपर्यंत बघत रहा I B M T V nine news, W H news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.